तर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भव्य रोड शो पार पडलाय. यावेळी मुख्यमंत्री स्वतः बाईक चालवत रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ठिकठिकाणी फडणवीसांच्या रॅलीचं जोरदार स्वागतही झालं. भारत माता चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही रॅली पार पडली. नागपुरातली ही दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज बाईक रॅली निघाली. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे देखील त्यांच्याबरोबर दिसतात, तसंच भाजपचे इतर महत्त्वाचे नेते. आणि या बाईक रॅलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः बुलेट चालवली आणि बाईक रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं गेलं. एकूण 6 प्रभागांमधून नागपुरातल्या ही बाईक रॅली निघाली.
माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिका मागचा रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भाजप सेना युतीचा भगवा हा नागपूरच्या महानगरपालिकेवर लागेल आणि नागपूरकरांनो चिंता करू नका, तोच भगवा मुंबईला देखील लागणार आहे. या महाराष्ट्रात सगळीकडे या निवडणुकीमध्ये आपलीच या ठिकाणी जय होणार आहे, आपलाच विजय होणार आहे.